युद्धजन्य परिस्थिती असेपर्यंत आपल्या प्रत्येक व्हिडिओची सुरुवात आपण जय हिंदने करणार आहोत. आणि तुम्हाला या भारत मातेच्या त्या वीर जवानासाठी कमेंटमध्ये जय हिंद नक्की लिहा. जय हिंद, तुझं बलिदान आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. तू भारत मातेचा वीर आहेस, तुला आम्ही कधीही विसरणार नाही. पाच जवान आपले शहीद झालेत आणि प्रत्येक वीर जवानाची कहाणी अंगावर शहारे आणणारी हो. हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत आपण ऐका, आपल्या डोळ्यातून पाण्याच्या धारा नक्की येतील. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history चॅनल. येणारा आवाज, येणारे शब्द हे एका वीर पत्नीचे आहेत. मी काल रात्री त्यांच्याशी बोलले होते. त्यांनी मला रात्री बारा वाजता फोन करायचं वचन दिलं होतं. मी रात्रभर त्यांच्या फोनची वाट पाहिली, पण त्यांचा फोनच आला नाही. मी त्यांची आतुरतेने वाट पाहत राहिली. हे शब्द आहेत शहीद दिनेश कुमार यांच्या पत्नीचे. आणि त्यांची आई म्हणते की माझा मुलगा शहीद झाला आहे, त्याचा लहान भाऊ सुद्धा सैन्यात कार्यरत आहे. जर हे दोघेही देशासाठी शहीद झाले तरी मी सुद्धा देशासाठी बलिदान देईन. मी लोकांना आव्हान करेन की त्यांनी आपल्या मुलांना सैन्यात पाठवावं. मला त्याचा खूप अभिमान आहे. काय घडले पहा. पहाटेचे सहा वाजले होते. कुपवाड्याच्या कर्नाहा सेक्टरमध्ये वातावरण शांत होतं. डोंगरावरून दुःख हळूहळू खाली सरकत होतं. गावातील लोक आपल्या घरात होती आणि भारतीय जवान त्या गावाच्या संरक्षणासाठी आपलं आयुष्य घेऊन उभे होते. आणि त्यांच्याचपैकी एक होता दिनेश कुमार, एका मध्यमवर्गीय कुटुंबातील आलेला, देश सेवेसाठी सीमेवरती सज्ज असलेला. आणि मग अचानक शांततेत एक विस्फोटाचा आवाज घुमला. सीमेपलीकडून पाकिस्तानी सैन्यानं गोळीबार सुरू केला होता. गोळ्यांचा पाऊस त्या गावावरती पडू लागला. घरं उद्ध्वस्त होऊ लागली. आणि हे केवळ सीमेवरचं युद्ध नव्हतं, तर पाकिस्तानने थेट निष्पाप नागरिकांच्या वरती गोळ्या झाडून सुरू केलेलं हे युद्ध. त्यांची घरं उद्ध्वस्त करण्याचं काम चालू होतं. आणि त्याच वेळी दिनेश कुमार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी मोर्चा सांभाळला. गावकऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवलं, त्यांचं रक्षण करणं हे काम त्यांनी केलं. आपली जीवाची बाजी लावून केलं. आणि त्याच वेळी एक गोळी दिनेशचं काळीज भेदून गेली आणि दिनेश कुमार जमिनीवरती कोसळला. त्याने अखेरचा श्वास घेतला, पण शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी ते लढत राहिले. दुसरी कहाणी आहे एका दुसऱ्या वीर जवानाची. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, पहलगाम, एक सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण. पण त्याच दिवशी तिथे नापाक मनसुबे आणि गोळ्यांचा आवाज होता. त्या दिवशी देश एका जवानाला गमावतो. नाव होतं शुभम, एक वीर सुपुत्र.
आणि एका स्त्रीचा आधार, शुभमची पत्नी यशानी. लग्नाला फक्त तीन वर्ष झाली होती, अजून संसार सुरूच व्हायचा होता. आणि अचानक एक कॉल आला की शुभम आता नाहीये. ती कोसळली नाही, उभी राहिली आणि जे बोलली त्यानं संपूर्ण देशाची मान अभिमानानं उंचावली. ती म्हणते, ऑपरेशन सिंदूर हे आमच्यासारख्या वीर पत्नीच्या अश्रूचं उत्तर, ज्यांनी शुभम सारखे पती गमावले. आमचं कुंकू आता फक्त एक सौंदर्य चिन्ह नाही, ते आमच्या पतीच्या बलिदानाचं प्रतीक आहे, शौर्याचं आणि देशभक्तीचं व्रत आहे. शुभम गेला पण त्यांचं शौर्य शिल्लक आहे. त्यांची पत्नी आता फक्त पत्नी नाही, ती एक वीर पत्नी आहे. तिचं कुंकू आता शौर्याचं प्रतीक आहे. पुढचा वीर देशासाठी ज्यानं बलिदान दिलं. सचिन सीमेवरती तैनात होता. देशाच्या सुरक्षेसाठी काश्मीर भागातील रस्ते तुम्हाला माहीतच आहेत, उंच डोंगर, अरुंद रस्ते आणि खाली खोल दरी आणि युद्धाची धावपळ. कर्तव्य बजावत असताना सचिन वंजय यांची गाडी खोल दरीत कोसळली आणि वीर सैनिकाचं आयुष्य त्या दरीच्या अंधारात हरवलं. आणि नांदेडच्या मातीनं आज एक सुपुत्र गमावला होता. संपूर्ण गाव जणू थांबून गेलेलं होतं. भारत माता की जय या घोषणांनी आभाळ भरून गेलेलं होतं. डोळे पाणावलेले होते. आठ महिन्याची चिमुरडी आता पित्याशिवाय मोठी होणार आहे. तिच्यासाठी आबा ही आता एका फोटोतली आठवण राहणार आहे. आणि पत्नी जी अजून संसाराची स्वप्न पाहत होती ती आता वीर पत्नी बनली. आठ महिन्याच्या मुलीला तिचं वडील परत मिळणार नाहीत, पण तिला अभिमानानं सांगता येणार आहे की माझे बाबा देशासाठी शहीद झाले. याच्यानंतर पुढच्या जवानांच्या पराक्रमाची गाथा. अहो, पाकड्यांनी भ्याड हल्ला केला, गोळीबार सुरू झाला. जवान मुरली नाईक यांनी साहसाची परिसीमा गाठत पाच अतिरेक्यांना कंठस्थान घातलं त्या ठिकाणी या वीरानं. आणि एका गोळीनं भारत मातेच्या एका वीराचा वेध घेतला आणि मुरली नाईक शहीद झाला. भारत पाक युद्ध दरम्यान शहीद झालेल्या मुरली नाईक यांनी उरीला जाण्यापूर्वी आपल्या कुटुंबियाला फोन केला होता. युद्ध पाहता आईनं त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. नाही गेला तर जमणार नाही का रे बाळा यावेळेस? मात्र देशाला माझी गरज आहे आई, ते माझं कर्तव्य आहे, मला जायलाच हवं, मी व्यवस्थित परत येईल, असं म्हणत त्याने आपल्या आईची समजूत काढली. हल्ल्याच्या काही तासापूर्वी आईला आपला व्हिडिओ कॉल करीत आईशी संवाद साधला आणि मात्र तो संवाद आणि कॉल अखेरचा असं काही वाटलं नव्हतं, असं त्याचे वडील श्रीराम नाईक सांगतात. तसंच मुलगा देशासाठी लढताना शहीद झाला याचा अभिमान आहे असं त्याचे वडील सांगतात.
रात्री अपरात्री येणाऱ्या कॉलमुळे धडकी भरायची हो. अखेर शुक्रवारी पहाटेच्या आलेल्या कॉलने मनातली भीती खरी ठरली, असं जड अंतकरणाने त्याचे वडील त्या ठिकाणी सांगतायत. सकाळी कॉल आला, आईनं तो कॉल घेतला. हॅलो, मुरली नाईक तुमचा मुलगा आहे का हो? अशी विचारणा आल्यानंतर मुलगा आहे सांगताच वडिलांना फोन देण्यास सांग. आईला त्या ठिकाणी भोळ आली. वडिलांनी थरथरत्या हातानं फोन घेतला तेव्हा जम्मू काश्मीरमध्ये मुलगा शहीद झाल्याची बातमी त्या आईवडिलांच्या कानावरती पडली आणि ही बातमी आघात करणारी होती. मित्रांनो, पुढचा आपला भारत मातेचा जवान. वेळ होती आठ मेची सकाळ होती. दिल्लीवरून एक बातमी उल्हासनगरच्या शांतीनगरमध्ये आली आणि सगळं थांबून गेलं. सी I S F मधील मेजर अनिल निकम आता आपल्या सोबत नव्हते. त्यांच्या पाठीमागे त्यांची पत्नी, एक मुलगा, एक मुलगी आणि वृद्ध आई वडील आणि भाऊ असा मोठा परिवार होता हो. परंतु त्यांचं हास्य, त्यांच्या कर्तृत्वाच्या गोष्टी फक्त आठवणी म्हणून उरल्या. तर मित्रांनो, युद्ध हे केवळ युद्धच नसता, युद्धामध्ये जसा विजयाचा जल्लोष असतो तशीच त्याला दुःखाची दुसरी कडा सुद्धा असते हो. तर आपल्या या भारत मातेच्या वीर जवानासाठी कमेंटमध्ये जयहिंद नक्की लिहावं आणि हा व्हिडिओ आपल्याला जास्त शेअर करावं, जास्तीत जास्त शेअर केला या भारत मातेच्या जवानासाठी. जय हिंद, जय भारत.